Hello guys, Shri Swami Samarth सगळ्यांना. कसे आहात सगळे? बरे आहेत ना? मस्त मजेत. तर आपलं मेन रिझन म्हणजे आता खूप दिवस झाले ब्लॉग नाही आहेत, तर त्याचं एक मोठं म्हणजे खूपच मोठं कारण आहे की काय म्हणतात ना की देव सुखाचे दिवस मला कुठं दाखवतच नाही आहे आणि काहीतरी म्हणजे एक प्रॉब्लेम संपला तर दुसरा प्रॉब्लेम आहेच आहे पुढं उभा. आणि त्यातल्या त्यात माझ्या फोनचा पण प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळं ब्लॉग पण नाही आहेत, परत व्हिडिओ पण नाही इंस्टाला. आपले शंभर के पण झाले तुमचे, ते शंभर के झाल्याबद्दल मनापासून तुमचं सगळ्यांचं आभारी आहे मी. आपले इंस्टाग्रामचे शंभर के झालेले आहेत, त्याबद्दल आभारी आहे. आणि सगळे म्हणतात, सगळ्यांच्या कमेंट वगैरे आहेत की तुम्ही ब्लॉग टाकत नाही, परत रील पण नाही आहे, काय झाले नेमकं, काय प्रॉब्लेम आहे, काय तुमचे प्रॉब्लेम. मी परवा दिवशी लाईव्हला फेसबुकला लाईव्हला पण होते, तर बऱ्याच लोकांनी मला सपोर्ट केला. मी त्यांना एक म्हणजे साधा प्रश्न विचारला होता की जर मला जर गरज पडली तर तुम्ही जर मी तुम्हाला मदतीचे हात जर मागितला तर तुम्ही मला मदत कराल का म्हणून. तर सगळ्यांनी तशा कमेंट केल्यात आणि सगळे आवर्जून दोन तीन जण तर मला सांगत होते की मॅडम तुम्ही आम्हाला सांगा, तुमचा फोन नंबर द्या, स्कॅनर पाठवा, आम्ही तुम्हाला मदत करू. परत मूळ म्हणजे व्हिडिओ काय येत नाही तर माझा मोबाईल चा डिस्प्ले फुटलाय, त्याच्यामुळं मग मोबाईलचं म्हणजे त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काढायला प्रॉब्लेम होतो. आणि दुसरा आहे तो साधा मोबाईल आहे, त्याच्यामध्ये क्लॅरिटी वगैरे येत नाही म्हणून मी व्हिडिओ काढत नाही. तर एक दादा कमेंट केली की म्हटले तुम्ही मला सांगा की खर्च झालाय, काय खर्च झालाय आणि एक स्कॅनर किंवा नंबर तुमचा पाठवा, मी तुम्हाला त्याच्यावर पैसे पाठवून तुमची काय अडचण असेल किंवा काय तुम्हाला मी मदत करतो आणि तुम्ही तो मोबाईल घेऊन या. पण असं वाटतं की हे कितपत योग्य आहे. मग तुम्ही तर बोलताय की बाबा मदत करू, पण काही लोकांचं असं आहे की बाबा मदतीचा हात पुढं करतील, त्याचा त्याचा काहीतरी गैरफायदा घेतील लोक, असं मला म्हणजे मनापासून वाटतं. आणि मनात माझ्या एक म्हणजे सलतं माझ्या की नाही का, आपण कोणाकडून दहा रुपये जर घेतले आणि त्या दहा रुपयाच्या बदल्यात जर त्याने आपल्याकडं समजा काय वेगळ्या प्रकारचे बोलणं केलं किंवा बोलला तो, तर विनाकारण त्या दहा रुपयासाठी मला काहीतरी वेगळं त्याचं ऐकावं लागेल. आजकालची लोक इतकी म्हणजे मला तर एवढ्या एक मला वाटते दोन महिने का दीड महिना झाले आपले नाही, त्या एवढ्या महिन्याभरात मला आहे ना म्हणजे इतक्या चांगल्या आणि त्या घाण गोष्टींचा अनुभव आलाय ना मला की आजकालच्या जगामध्ये कुणीही कोणाचं नसतं. माणूस जो ज्या माणसाने एकट्या माणसाने जन्म घेतलाय तेव्हापासून ते मरेपर्यंत त्याला एकट्यालाच जगायचं असतं. पण कसं असतं, आपण म्हणतो हा माझा आहे, तो माझा आहे, ही माझी मुलगी, हा माझा मुलगा आहे, माझं आजचं चांगलं आहे भविष्य, मी मुलांना शिकवणार, ते माझे उद्या माझं भविष्य किंवा माझे मला आयुष्यभर साथ देतील. तर हे सगळं चुकीचं आहे. आपलं आयुष्य, आपला स्ट्रगल, आपले कष्ट सगळं आपल्यालाच करायचं आहे. फक्त एक भावनिक आणि मोह माया म्हणतात ना, तर तो एक हा प्रकार आहे तसं म्हटलं तर, बाकी काहीच विषय नाही ह्याच्यामध्ये. तर मला एक महत्त्वाचं म्हणजे सांगायचं की जर खरंच म्हणजे ब्लॉग आता आलेच नाहीच आहे, पण ह्या ब्लॉगला खूप सपोर्ट करा आणि प्लीज स्किप करू नका हा ब्लॉग. सगळ्यांनी कमेंट म्हणजे सगळ्यांनी बघा शेवटपर्यंत आणि खूप खूप साऱ्या तुमच्या कमेंट करा, त्याच्यानुसार मला कळेलही. तसं तर तुम्ही कमेंट करतायच त्याचा विषय नाही, पण अजून काय वेगवेगळे असेल कमेंट तर तुमच्या मला सांगा. आणि त्यातल्या त्यात माझं असं म्हणणं आहे की खरंच मी मदतीचा हात मागितला पाहिजे किंवा नाही मागितला पाहिजे, कारण कारण एक गोष्ट असं वाटते की जर मी मदतीचा हात मागितला तर शेजारी पाजारी काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, किंवा एक विचार असा पण येतो की काय त्या नातेवाईक, काय त्या शेजारी पाजाऱ्यांचा विचार करायचा. जर आपण आज आपण एवढ्या म्हणजे मी आज एवढ्या टेन्शन मध्ये एवढ्या स्ट्रगल मध्ये दिवस काढतेय, तर आज मला कोणीच विचारायला येत नाहीये. मी आज जी लोक माझ्या जवळ होती ज्यावेळेस माझी वेळ चांगली होती, तर ती लोक आज साधं मला फोन सुद्धा करून विचारत नाहीये की तुझं आज कसं चाललंय किंवा काय चाललंय, तू कशी आहेस, बरी का. आणि फोन केल्यावर सुद्धा काही लोक तर उचलत पण नाहीत, रिप्लाय पण देत नाही फोनचा. तर मग कितपत योग्य आहे मी तुमच्याकडे मदत मागणं किंवा लोकांचा विचार मी केला पाहिजे की नाही केला पाहिजे, हे पण मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुमच्या कमेंट जर मला उद्या जर आल्या, भरपुरात भरपूर कमेंट आल्या, तर मी परवा दिवशी नक्की एक पोस्ट टाकणार आहे. तुम्ही जर सांगितलं तर मी टाकणार आहे, कारण मला त्या गोष्टीची खूप भीती वाटतीये. आणि कसं आहे, जास्त कोणावर विश्वास ठेवणं पण चांगलं नाहीये, चुकीचं आहे विश्वास ठेवणं, कारण आपण ज्या माणसावर जास्त विश्वास ठेवतो तीच माणसं आपला घात करतात. मग त्याच्यामुळं मग मला अशी भीती पण वाटते की बाबा आपण विश्वासाने मी जर तुम्हाला माझ्या मदतीला हात म्हणजे मला मदत करायला जर मी तुम्हाला सांगितलं आणि उद्या जर काय प्रॉब्लेम झाला तर मग तर मग काय करायचं पुढं, परत ते सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागेल, परत खूप डिप्रेशन, टेन्शन. आधीच आता एकतर मुलीचं कॉलेज चालू झाले, त्याच्यात ते मधी म्हणजे खूप मधी प्रॉब्लेम झाले. कॉलेज चालू होणार होतं एक तारखेला, ते कॉलेज आधीच चालू झाले, ऍडमिशन तिचं, परत बरंच काय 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 मधल्या काळात खूप गोष्टी झाल्या. त्याच्यात मोबाईल पण माझा पडला, डिस्प्ले गेला, त्यात तो मोबाईल मला काही कारणास्तव विकावाही लागला की माझ्याकडं त्याच्या म्हणजे त्याचं ते डिस्प्ले गेलेलं ते हे करण्यासाठी माझ्याकडं पुरेशी फायनान्स पण नव्हतं, त्याच्यामुळं मग मला तो मोबाईल विकावा विकावा लागला. आणि त्याच्यासाठी मला इतकं म्हणजे आता त्याच्यामुळेच रील वगैरे व्हिडिओ वगैरे येत नाहीत माझे. साधा मोबाईल आहे, मी हा आता सध्या साध्या मोबाईलमध्येच व्हिडिओ शूट करतीये. आणि मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की नेमकं काय, कसं काय करायचं काय नाही ते. प्लीज सपोर्ट करा मला आणि असंच तुमचं माझ्यावर प्रेम राहू द्या. आणि कमेंट भरपुरात भरपूर कमेंट करा आणि काय सजेशन असतील वेगवेगळे ते पण मला सांगा.
मला तुमच्याकडून साऱ्या खूप साऱ्या अपेक्षा आहेत, तर मला तुम्ही इथपर्यंत तर पोहोचवले. शंभर के झालेत आपले इंस्टाग्रामचे आणि यूट्यूबचे पण तीन चार हजार मला वाटते सबस्क्रायबर झालेले आहेत. परत फेसबुकचे पण अठ्ठावन्न हजार फॅमिली आहे आपली. तर एवढी सगळी फॅमिली आहे. मी बाकीचे कोणाला जास्त म्हणजे माझ्या मनातलं काय कोणाला मी जास्त काय बोलत नाही. आता तुम्ही माझे लाखोनी फॅन म्हणजे फॅमिली आहे, फॅन म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला माझी स्वतःची फॅमिली मानते, म्हणून फॅमिलीच्या एक ह्याच्यानुसार सदस्य आहे मी तुमचा तुमची. तर त्या आधारे मी नाही का की माझा एक आधारस्तंभ तुम्हीच आहे आता सध्या तरी. त्याच्यामुळे मी तुम्हाला माझ्या मनापासून ज्या काय माझ्या वाईट गोष्टी चांगल्या गोष्टी मी तुम्हाला चांगल्या गोष्टी पण सांगत असते आणि वाईट गोष्टी पण. वाईट गोष्ट अशी की आता सध्या खूप डिप्रेशन आहे, खूप टेन्शन आहे, खूप म्हणजे स्ट्रगल खूप आहे. तर तर तुम्ही मला सपोर्ट कराल याची मला खात्री आहे. आणि कमेंटमध्ये मला नक्की तुम्ही सांगायचे की मी जी तुम्हाला मदत मागल त्यासाठी तुम्ही मला मदत कराल की नाही कराल हे मला तुम्ही कमेंटमध्ये उद्याच्या नक्की सांगा. मी परवा दिवशी त्यासाठी एक प्रिपेअर म्हणून एक व्हिडिओ तयार करून ठेवणार आहे. तुम्ही जर मला कमीत कमी पन्नास कमेंट तरी त्या गोष्टीवर मला आल्या तर मी परवा दिवशी तो व्हिडिओ टाकणार आहे आणि ती मदत घेणार आहे. मला कोणाचीही काहीही घेणं देणं नाहीये, कारण आजकालची लोक असे फक्त बोलायला येतात, पोसायला कुणीही येत नाही. तो घरचा असू, शेजारचा असू, नातेवाईक असू, समाज असो. आपण हा समाज समाज म्हणतो पण हा समाज काहीही कामाचा नाहीये, फक्त त्यांना बोलण्यासाठीच ठेवलेलं असतं, बाकी काहीच नाहीये. की त्यांना एक काहीतरी एक नाही का मुद्दा पाहिजे असतो. चांगला माणूस किंवा वाईट माणूस, चांगला माणूस असेल त्याच्याकडे जर पैसा असेल तर त्यांना एक मुद्दा की बाबा हा तो चांगला आहे म्हणून, पैसा आहे म्हणून तो चांगला आहे. तो कितीही वाईट असला ना त्याच्या मागचे कारनामे कोणाला माहित नसतात, तो किती घाणेरड्या वृत्तीचा आहे किंवा काय. पण चांगला माणूस आहे ना तो गरीब असतो, पण त्याला कुणीही मदत करत नाही. आजकालच्या काळामध्ये दहा रुपये जर कुणी मागितले ना तर त्या दहा रुपयाच्या बदल्यात लोक इतके घाणेरडे विचार मांडतात ना की ते सांगण्याची पण लाज वाटते मला आज. की काही लोकांना मी मदत मागितली तर ते लोक इतके घाणेरड्या पद्धतीने बोलतात की हो आम्ही तुम्हाला मदत करू किंवा काय, म्हणजे म्हणजे सांगू नाही शकत मी, अशा घाणेरडी पद्धतीने बोलतात, वागतात. मग त्यावेळेस असं वाटतं की समाजावरचा आणि माणसांवरचा आजकाल विश्वास उडवाय उडायला लागलाय की कुणीही कोणाचं नसतं, आपलं आयुष्य आपल्याला जगायचं असतं, पण त्यासाठी थोडंफार तरी सपोर्ट हा गरजेचा असतो. तर मला फक्त तुमचा सपोर्ट हवाय, मला बाकी कोणाचा सपोर्ट नकोय. तुम्ही मग जर मला सपोर्ट केला तर खूप मनापासून धन्यवाद असेल माझं तुम्हाला. आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही माझा मला सपोर्ट कराल म्हणून. आणि आजपर्यंत तुम्ही मला सगळ्यांनी खूप सारा सपोर्ट केले, खूप एवढी आपली इंस्टाची वगैरे एवढी मोठी फॅमिली म्हणजे खूपच सपोर्ट आहे तुमचा आतापर्यंत. आणि इथून पुढेही मला तुम्ही सपोर्ट कराल ही मला मनापासून अपेक्षा आहे आणि मला माहिती आहे की तुम्ही मला सपोर्ट कराल म्हणून. तर तुम्हाला जर वाटत असेल इथून पुढचा पण ब्लॉग यावा तर मी इथून पुढचे पण ब्लॉग शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझं माझे मी आत्ता एक आठ पंधरा दिवसापूर्वी ठरवलं होतं की मला म्हणजे महिन्यापूर्वीच ठरवलं होतं की डेली ब्लॉग वगैरे टाकायचे, चांगले ब्लॉग करायचे म्हणून. पण काय झालं तेवढ्यात मध्ये माझा मोबाईल फुटल्यामुळं मला सगळा प्रॉब्लेम म्हणजे माझं काय म्हणतात ना सगळे एकदम प्रॉब्लेम आल्यासारखं झालंय मला. त्याच्यामुळे मी ते काय ब्लॉग शूट करायचं कॅन्सल केले. माझ्याकडे आहे मोबाईल साधा, पण त्याच्यामध्ये जास्त हे नाही होते, क्लिअरिटी वगैरे येत नाही. मग ते उगाचच मी केला होता एक शूट ब्लॉग, पण तो काय व्यवस्थित झाला नाही, त्याच्यामुळे मग मी तो अपलोड केलाच नाहीये. पण इथून पुढचे ब्लॉग जर तुम्हाला पाहिजे असतील तर मी प्रयत्न करेल शूट करण्याचे, आणि तर तुम्ही मला सपोर्ट करा त्यासाठी. आणि जर तुम्हाला पुढचा पाहिजे असेल ब्लॉग तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी जे काही सांगितले ते सगळं खरं आहे, खोटं काहीही नाहीये. लोकांना आजकाल वाटतं की इंस्टाग्रामवर दिसतात रील्स, साड्या चांगल्या घालती हे ते, त्याच्यामुळे खूप चांगलं आहे, पण खरी परिस्थिती ही फक्त माझी मलाच माहिती आहे. मी आज तुम्हाला ती सांगितलेली आहे. त्याच्यानुसार तुम्हाला काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा, मी त्याच्यानुसार. आणि कमेंटचाही ब्लॉग आपला येणार आहे, करणार आहे मी, कारण मागच्या वेळेस आपण ज्या जी मी तुम्हाला माझी कहाणी सांगितली त्यावेळेस कमेंटचा ब्लॉग पण एक मी केला होता. तशा प्रकारे मी हे चार पाच एक चार पाच आपले पार्ट पण तयार करू आपण, किंवा जसं जसं काय काय होईल आपल्या माझ्या ह्याच्यामध्ये तसं मी तुम्हाला अपडेट देत राहणार आहे. इथून पुढे काही पण होऊ, दोन मिनिटाचा ब्लॉग तरी मी टाकणार आहे. जाऊ द्या, मग जसा मोबाईल आहे माझा तसं मी क्लिअरिटी काहीतरी हे करून मी ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करणारच आहे. उद्यापासून आपले कंटिन्यू ब्लॉग चालू होतील याची गॅरंटी मी देते. फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे तुमच्या पुढं, बाकी काहीच नाहीये. आणि धन्यवाद माझा ब्लॉग एवढा पूर्ण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल, आणि खूप खूप सपोर्ट करा आणि कमेंट प्लीज करा, म्हणजे मी त्यानुसार परवाचा ब्लॉग नक्की अपलोड करेल. धन्यवाद.